सुंदर पद्धतीने त्याने दाखवलं. त्यानंतर एका मुलीने दाखवलं, आता आता येते, एका मुलीने असं दाखवलं की जेव्हा इलेक्ट्रिसिटी असते तेव्हा शेतकरी आपल्या शेतामध्ये जिथे पाणी जेव्हा घालायचंय तेव्हा पाणी घालू शकतात, कारण इलेक्ट्रिसिटी रात्री येते. पण शेतामध्ये जाता येत नाही, म्हणजे साप आहे, आता वाघ येतात, बिबळे त्याला म्हणतात, आणि पाणी किती भरून झालंय ते आपल्याला कळत नाही, शेतामध्ये पुरेसं पाणी झालंय का नाही. पण हे सगळं घर बसल्या शेतकऱ्याला बघायला मिळेल असा प्रकल्प त्या मुलींनी करून दाखवला होता. म्हणजे काय की दोन्ही प्रकल्प जे आहेत हे आपल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये अतिशय उपयुक्त आहे आणि त्यांनी साधं डेमॉन्स्ट्रेशन अति सुंदर पद्धतीने दाखवलं. तिसऱ्या एका मुलाचं मी बघितलं तर त्याने एक सुंदर स्कूटर केलेली आहे आणि स्वतः इंडिजिनसली स्वतः बनवलेली बॅटरी आहे आणि त्या बॅटरीने त्याने मला एकदम भुर्रकन एक चक्कर मारून दाखवली आणि चांगल्या वेगात चक्कर मारली, आवाज नाही, धूर नाही, पर्यावरण अनुकूल. आणि एवढंच नाही तर पेट्रोल संपत आले की एक रिझर्वची खूण येते की आता पेट्रोल याच्या पुढे नाही आहे. बॅटरीत तसं करता येत नाही, पण त्याने दाखवलं की बॅटरीमध्ये देखील तसं करता येणं शक्य आहे की आता बॅटरी शेवटची पंधरा वीस मिनिटं चालणार आहे, आता आवर्त घ्या आणि परत रिचार्ज करा, हे सुद्धा त्याने केलेलं आहे. त्याच्यात पुष्कळ फीचर्स आहेत आणि मला इतका आनंद झाला की हे सायकलला गेलं तर हेल्मेट घालायला नको, आवाज नाही, लायसन्स नको, इन्शुरन्स नको, असे खरं पाहिलं तर अनेक प्रकल्प मी पाहिले आणि मला अतिशय आनंद झाला. एका मुलाने असं दाखवलं होतं की समजा तुम्ही मोटार चालवत आहात, पुढे आडवं कोणी आलं तर ड्रायव्हरला आपोआप सिग्नल मिळेल की अरे वा कोणतरी आहे, ॲक्सिलरेटर ब्रेक त्याच्यावर नियंत्रण ठेवा. असे मी अनेक प्रकल्प बघितले आणि ते नुसते दाखवले असं नाही तर ते अतिशय उत्साहपूर्वक मुलांनी ते दाखवले. मला उत्तम माहिती की तालुकास्तरीय गावामध्ये सगळ्या गोष्टी उपलब्ध असतीलच असतील, शहरामध्ये असू शकतात तरी दुकानात पण तरी सुद्धा त्यांनी ज्या उत्साहाने आणि काय सांगून काय नको सांगू, आम्हाला तर हेच पाहिजे की तुम्ही बोला, सांगा आणि दाखवा, त्याच्यातून तुमची प्रगती होणार. मी हे निश्चित सांगतो की मी मोहिते सरांचा अत्यंत आभारी आहे, ते एका कारणाकरता की त्यांनी मला परीक्षक म्हणून नेमलं नाही, कारण परीक्षकांचे हाल झाले असतील की काय करू, पहिला नंबरवाले नऊ दहा लोक आहेत, आता त्याच्यातला कसा घ्यायचा. तेव्हा तुमच्या मी निश्चित सांगतो, तुमची समजूत घालण्याकरता नव्हे तर प्रत्येकाने इथे खूप काहीतरी चांगलं केलेलं आहे आणि परीक्षकांची नक्की तारांबळ झाली असेल की कोणाला पहिला, दुसरा, तिसरा नंबर द्यावा.
म्हणून सर तुमचे आभार, मला परीक्षक नेमणार नाही, माझं डोकं फिरलं. तर एवढं मी सांगितलं आजच्या तालुक्यात. मी फक्त पंधरा वीस मिनिटच बोलू इच्छितो आणि त्यामुळे काय होईल, मुलांना उत्सुकता आहे की मला सर्टिफिकेट केव्हा मिळेल किंवा पहिला नंबर कोणाचा आला. तेव्हा मी पंधरा वीस मिनिटात काही मला जे सांगायचं ते मी सांगू शकेन. आता शोध लागतात कसे, डिस्कवरी म्हणजे काय, इन्व्हेन्शन म्हणजे काय, इनोव्हेशन म्हणजे काय, असं आपल्या डोक्यामध्ये नक्की हे इंग्लिश शब्द आहेत, मराठीत फक्त त्याला शोध एवढा शब्द आहे. तर आता असं म्हणतात, मी हे सगळं चित्र दाखवणार होतो पण या हॉलमध्ये सगळ्यांना ते नीट दिसणार नाही, तिथे ते सगळी चित्र होती, पडदा पण आहे. तर ज्या वेळेला न्यूटनला सफरचंदाच्या झाडाखाली बसलेले असता असताना त्याच्या डोक्यावर सफरचंद पडलं आणि सफरचंद पडल्यानंतर त्याच्या मनामध्ये विचार आला की हे सफरचंद असं जे देठापासून सुटलं ते सरळ कुठेतरी का नाही गेलं किंवा आकाशात वर का नाही गेलं, खालीच येऊन का पडलं. याचा सखोल मनामध्ये विचार असताना त्याला लक्षात आलं की ज्या अर्थी ते खाली पडलं त्या अर्थी त्याला कोणीतरी ओढला. कोण ओढणार आहे, खाली आहे कोण, खाली पृथ्वीच आहे. तेव्हा हळूहळू मनामध्ये गणित यायला लागली आणि हे गुरुत्वाकर्षण हे कळलं. म्हणून गुरुत्वाकर्षणाचा शोध हा कोणी लावला तर सर आयझॅक न्यूटननी लावला. आता काही लोक असं विचारतील, का हो त्याने शोध लावला, त्याच्या आधी गुरुत्वाकर्षण नव्हतं का? होतं ना, मग कसला शोध लागला? तर याला डिस्कवरी म्हणतात, की ते आधीच अस्तित्वात होतं, त्याचा आपण कधी विचार केला नाही, पण विचार केल्यानंतर लक्षात आलं की गुरुत्वाकर्षण नावाची गोष्ट आहे आणि त्याच्यावर आधारित हजारो इन्स्ट्रुमेंट त्याच्या आपण जर विचार केला कोणकोणत्या तर आपल्या ते लक्षात येईल आणि त्याचा विचार तुम्हीच करा. आता इन्व्हेन्शन, इन्व्हेन्शन म्हणजे काय ते आपल्या सगळ्यांना कळावं म्हणून एक सिंपल उदाहरण देतो त्याचं, की आपला मोबाईल आहे किंवा कॉम्प्युटर आहे, त्या कॉम्प्युटरमध्ये आपल्याला लक्षात येते की अरे ईमेलनी संदेश पाठवता येतो, यूट्यूबवर एखादी व्हिडिओ टेप क्लिप बघायला मिळते, असं आपण आपल्याला बघतो.
याला इन्व्हेन्शन म्हणतात की बा सगळं सर्किट बिर्किट कळलं, त्याचा आम्ही असा असा उपयोग केला, बघतोय काय ते. पण नाटकाचं तिकीट घरी बसून काढता येईल हे मात्र याला इनोव्हेशन म्हणतात. या रेल्वेचं तिकीट घरी बसून काढता येईल, विमानाचं तिकीट घरी बसून काढता येईल, इन्कम टॅक्स रिटर्न्स ऑनलाईन भरता येतील किंवा कोणाला तरी गुगल पेने पैसे देता येतील, याला इनोव्हेशन. म्हणजे मी तुम्हाला डिस्कवरी म्हणजे काय सांगितलं, इन्व्हेन्शन म्हणजे काय सांगितलं आणि इनोव्हेशन म्हणजे काय ते सांगितलं. आता या हे जे डिस्कवरीज आहेत या लागतात कशा, कधी कधी एकाएकी लागतात. एक उदाहरण देतो की एक व्यक्ती अनाथ होती, अमेरिकेतली गोष्ट आहे, अनाथ, आई वडील कोणी नाही, काकांनी वगैरे थोडंफार सांभाळ केला, पण त्याने विचार केला की आपल्याला कोणी नाही, आपण मिलिटरीत दाखल व्हावं, म्हणून अमेरिकेच्या मिलिटरीमध्ये तो मुलगा दाखल झाला. त्याचं नाव पर्सी, त्या माणसाचं नाव पर्सी. आणि मग त्यांनी सांगितलं की मिलिटरीमध्ये रडारचा अभ्यास चाललेला आहे आणि रडारचा अभ्यास करण्याकरता तुझी रवानगी करतो. तर रडारला त्याला पाठवलं लॅबोरेटरीमध्ये. तो बसला होता, एखाद दुसरा वर्ष त्याला एक्सपिरियन्स प्राप्त झाला आणि या अनुभवावर आधारित काम करत असताना एकदम त्याच्या छातीपाशी एकदम जळजळ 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 काहीतरी झालं, गरम जळजळ जळजळ. त्याला कळेल हे झालं काय, मी ते इथे बसलोय, साधा प्रयोग करतोय आणि एकदम छातीत गरम इथं झालं काय, खऱ्या अर्थाने गरम म्हणजे जळ, म्हणजे टेम्परेचर वाईज उष्णता या अर्थात, नुसती जळजळ नाही. मग त्याच्या लक्षात आलं की मी प्रयोग करत असताना काहीतरी घडलं आणि माझ्या खिशात ठेवलेलं चॉकलेट विरघळलं. हा, मी तर काहीच केलं नाही, पण आपोआप विरघळलं. याचाच अर्थ हे प्रयोग करत असताना काहीतरी आलं, आदळलं आणि चॉकलेट विरघळलं, गरम होतं. तेव्हा त्याच्या लक्षात आलं हे मी मायक्रोवेव्हशी काम करतोय, मायक्रोवेव्ह म्हणजे मायक्रोवेव्ह पैकी काहीतरी आलं असेल. त्याने घरनं पाणी आणि अंड त्याच्यात टाकलं, बघू अंड उकडते. तर मायक्रोवेव्हचं ते मशीन सुरू केलं, मशीन म्हणण्यापेक्षा त्याचा प्रयोग, आणि फाड दिशी आवाज आला आणि ते अंड थाड दिशी उडालं सगळीकडे, त्याचे कण उडाले, पाणी गरम होऊन उकळून. तेव्हा त्याला कळेना, अरे हे पाणी गरम होतंय वगैरे.
ह्याचा आपल्याला काहीतरी करता येईल. आणि मग त्याने एक मशीन बनवलं ज्याला आपण मायक्रोवेव्ह म्हणतो, मायक्रोवेव्ह ओव्हन. तर पहिला मायक्रोवेव्ह ओव्हन हा दीड टन होता, दीड टन बऱ्याच जणांना लागतील उचलायला. आणि तो मायक्रोवेव्ह तो ओव्हन त्याने बनवला, त्याचा प्रयोग दाखवला. त्याच्यात त्यांच्या लक्षात आलं की अंडबिंड चालणार नाही, परंतु अन्य पदार्थ, साबुदाणा खिचडी, कांदे पोहे, फ्रीजमधनं काढलेला भात, उपमा, हे सगळे पदार्थ गरम करायचे असतील तर बशी गरम न होता फक्त पदार्थच गरम होईल असं आपण तयार केलं यंत्र. हळूहळू त्याचा आकार कसा कमी झाला मी सांगत नाही, वेळ जाईल आता. आता आपण मायक्रोवेव्ह उचलून बाजूला ठेवू शकतो, दीड टन वगैरे काही नाही आहे. आता आपल्या मनामध्ये विचार येतो की पण पदार्थ गरम होतोच कसा, याचं काय आयडिया आहे? आणि बशी मात्र गरम होत नाही, ही काय आयडिया आहे? ही आयडिया अशी आहे की मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये पहिल्यांदा भात गरम करायचा असेल तर थोडंसं पाणी शिंपडावं लागतं त्याच्यात, किंवा उपमा गरम करायचा असेल तर किंचित पाणी, पाण्याच्या रेणूंखेरीज, मॉलिक्युल खेरीज कधीही पदार्थ गरम होणार नाही. पण कसा गरम होतो? तर मायक्रोवेव्ह जेव्हा त्या पाण्याच्या अणुरेणूंवर पडतात त्यावेळेला तो कण पाण्याचा रेणू म्हणजे मॉलिक्युल हा एक सेकंदाला बत्तीस कोटी वेळा गरगर गरगर फिरतो, एका सेकंदात बत्तीस कोटी वेळा. आणि ते जे घर्षण होतं अनेक मॉलिक्युल्सचं, त्यामुळे तो पदार्थ गरम होतो. म्हणजे बघा की हा काही कोणी शोध लावायला गेलं नव्हतं, त्याचं ते चॉकलेट इथे ज हे एकदम गरम होऊन विरघळलं काय, त्याच्यातनं कल्पना कशी त्याच्यात तयार झाली. आणि आता मायक्रोवेव्ह घरोघरी गेलेला आहे, पूर्वी तो खूप महाग होता. दुसरी मी एक गोष्ट सांगतो की कित्येक पदार्थ गोड असतात, साखर जी असते ती खाऊ नका म्हणतात मधुमेहाचे लोक. त्यानंतर कित्येक लोक त्यांचं वजन वाढतं म्हणून म्हणतात साखर खाऊ नका, वजन वाढतं. मग करायचं काय? तर गोड पदार्थांची आवड अनेकांना असते. मग त्याकरता आपल्याला माहिती आहे सॅक्रीन टाकायचा एक हे असतो बेत लोकांचं, थोडंसं सॅक्रीन टाकलं तर साखरेच्या कित्येक पट गोड असतं. एक अल्बर्ट नावाचा विद्यार्थी पीएच डी करत होता केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये, आणि लंचची टाईम झाली, त्याने त्याचा डबा घेतला आणि तो डब्यातले पदार्थ खायला गेला. त्याने सँडविच फक्त आणलं होतं घरनं, अमेरिकेतला मनुष्य, अमेरिकेत आपल्यासारखं जेवण नाही. सँडविच त्याने खात असताना ते सँडविच वाजवीपेक्षा जास्त गोड त्याला लागलं. त्याला माहिती होतं की आपण काही साखर वगैरे त्याच्यात टाकली नाही, मग गोड लागलं कसं? नंतर बराच विचार केल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आपण हात न धुता सँडविच खाल्लेले आणि मग कोणतं केमिकल एवढं गोड असेल? तेव्हा तो काम जे करत होता त्याच्यात त्याच्या लक्षात आलं हे सॅकरीन आहे, टोल्युइन म्हणून ज्याला म्हणतात केमिस्ट्रीमध्ये, त्याचा एक हा डेरिव्हेटिव्ह आहे, त्याच्यापासून बनलेलं एक केमिकल आहे आणि ते नेहमीच्या साखरेपेक्षा तीनशे पट गोड आहे. अशा रीतीने सॅकरीनचा शोध लागला. असाच गोड पदार्थाचा शोध एक दिवशी एक व्यक्ती, सगळ्यांची नावं मला माहिती आहेत पण मी मुद्दाम घेतली, आणि आपलं काय आपण पुस्तक वाचताना बोट लावतो, पान उलट, पुढचा पण बोट, त्याला बोटाला अतिशय गोड लागलं आणि तेही केमिस्ट्रीचेच. त्याने विचार केला, अरे मी काही इतके साखर बिखर खाल्ले नाही, खरं खरंच गोड आहे. मग लक्षात आले की मी ॲस्पार्टिक ॲसिड अँड व्हॅलिन याचा एक डेरिव्हेटिव्ह बनवला होता, तो गोड असणार, डायसॅक्राइड, डाय अमिनो ॲसिड, डायपेप्टाईड म्हणतात त्याला बरं. दोन अमायनो ॲसिड एकमेकांना चिकटवली, तीनशे पट गोड. म्हणजे गोड पदार्थाचा असा अचानक शोध लागला. अजून एक व्यक्ती, ती मुंबईची होती, सगळ्यांची नाव आहे, याचं नाव शशीधर होतं मला वाटतं. मुंबईचा मुलगा आम्हाला इंग्लंडला गेला. इंग्लंड इंग्लंडला गेला असता त्याला प्रयोग जे सांगितले होते त्याच्या गाईडनी, ते प्रयोग करत होता तो. आणि त्याने प्रयोग झाल्यानंतर जे काही बनलं तयार टेस्ट ट्यूबमध्ये ते त्यांच्या गाईडकडे जाऊन सांगितलं की सर हे बघा तयार झालं की. ते सरांनी बघितलं, ओके ओके व्हेरी गुड म्हणले, टेस्ट it, घेऊन गेला. हे मराठी टेस्ट म्हणजे चव घेणे, आणि टेस्टचा अर्थ ते कन्फर्मेटरी टेस्ट, कसोटी घे, त्याच्यावर प्रयोग करून बघ काय म्हणजे टेस्ट, चाचणी घे. यांनी काय केलं, सरांनी सांगितलं आणि येऊन सांगितलं सर गोड आहे. काय गोड आहे म्हणलं, तुम्ही मगाशी सांगितलेलं गोड आहे. मी कधी सांगितलं म्हणजे मी टेस्ट करायला सांगितलं म्हणजे केमिकल टेस्ट घे म्हणले. नाही पण सर गोड आहे. पण तेव्हापासनं ते अस्पार्टेम नंतर तर एक निळ्या रंगाच्या ह्याच्यात मिळतं, नेहमी निळ्या रंगाच्या सॅचेटमध्ये सगळं ऑल ओव्हर वर्ल्ड मिळतं, गोड लागायला. म्हणजे तीन गोड पदार्थ हे काही कोणी शोधायला गेले नाही, हे आपोआप माणसाच्या हाती आलेले आहेत. आता हे छोटे मोठे जे शोध आहेत अशी आपण त्याला खूप मोठी रांग लावता येईल त्याची, खूप एका मागोमाग एक कथा सांगता येते. सरांनी पण पुस्तक लिहिलेले अचानक लागलेले शोध. बरं सेरेंडिपिटी. सेरेंडिपिटी हा हो, त्याच्यातल्या या गोष्टी आहेत. सेरेंडिपिटी हा ॲक्च्युली सिंहलदीप, सेरेंडिपिटी म्हणजे सिंहलदीप, अचानक लागलेले जे शोध आहेत ते कसे लागतात. तर समजा एका मी असं गोष्टीत सांगितलं, एक बैल चरतोय आणि त्याला एक डोळाच नाही, तो एकाच बाजूचं गवत खात गेला आणि त्याला नंतर लक्षात आलं, असं फिरा, अरे इकडे गवत आहे म्हटलं. अचानक लागलेला शोध की हे दिसलंच नाही, हे बघ इकडे. याचा अर्थ त्याला सेरेंडिपिटी असं म्हणतात. सिंहलदीप हा शब्द तिथनं आला. अशा अनेक गोष्टी सांगता येतील बरं का, अनेक, पण मी त्या आता काही सांगत नाही, कारण मला माहिती आहे की जितकं सांगावं तितकं याच्यात कमी आहे अचानक लागलेल्या शोधामध्ये. आता जग कुठे चाललेलं आहे याचा आपण जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की जगाला आता काही वेगळ्याच विषयांची आस लागलेली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही सगळं कॉम्प्युटरमध्ये भरलेलं आहे. कॉम्प्युटरनी सगळं भरलेलं तुम्हाला पाहिजे तेव्हा उपलब्ध करता येईल. सगळ्या जगातल्या सगळ्या भाषेंमधलं ज्ञान आम्ही त्याच्या फिडअप केलेलं आहे. Machine learning is a part of artificial intelligence, बरं का? आणि त्या मशीन लर्निंगमध्ये ठराविक तो ती माहिती वापरून तुमच्या पुढे सादर करतात आर्टिफिशियल इंटेलिजन्स. सायबर सिक्युरिटी, आपण एवढे वेगवेगळे हजारो हजारो नाही लाखो कदाचित व्यवहार होत असतील, बरं का, परंतु ते सगळे लाखो व्यवहार जे आहेत ते लक्षात घेऊन कोणीतरी गुन्हेगार कोणाचं तरी बँक अकाउंट ओळखून त्याच्यातले पैसे काढून घेत असेल आणि गरीब त्या माणसाच्या बिचाऱ्याचे पैसेच जायचे सगळे. तेव्हा सायबर गुन्हे विविध प्रकारे होत असतात, त्याचीही काही मी उदाहरण देत नाही. तर सायबर सुरक्षा हा सध्याचा एक अतिशय महत्त्वाचा विषय झाला. तिसरा महत्त्वाचा विषय आता असा झालेला आहे की क्वांटम कॉम्प्युटरिंग. आता आपला जो कॉम्प्युटर आहे तो फक्त शून्य आणि एक दोनच डिजिट, ज्याला डिजिट म्हणतो, शून्य आणि एक, शून्य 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 एक शून्य एक शून्य, हे आपण जर पाहत गेलो तर त्याच्यातनं एक प्रकारची भाषा तयार होते. त्याचं प्रकटीकरण आपण मोबाईलवर बघतो, कॉम्प्युटरवर बघतो, परंतु कॉम Quantum Computer जो आहे, क्वांटम कॉम्प्युटरमध्ये एकाच वेळेला शून्य आणि एक अशा दोन्ही गोष्टींचा विचार केला जातो आणि फायनल आन्सर काढलं जातं आणि ते अतिशय वेगवान ठरतं. हे सांगण्याकरता लोकांनी अनेक उदाहरणं दिली की किती फास्ट, फास्ट म्हणजे किती फास्ट. तर एखाद्या महासंगणकाला, सुपर कॉम्प्युटरला एखादी समस्या जर दिली आणि त्याला एक अब्ज वेळा एक अब्ज वर्ष लागणार असतील, एक अब्ज वेळा एक अब्ज वर्षे लागणार असतील, तर त्याचं उत्तर फक्त पन्नास सेकंदामध्ये Quantum Computer देतो. इतकं फास्ट ते आहे. आणि हा एकशे पाच क्युबिट, क्युबिट म्हणतात त्याला, त्याला बिट्स म्हणतात. नेहमीच्या कॉम्प्युटरचे जे युनिट आहे त्याला बिट्स म्हणतात, ह्याला क्युबिट म्हणजे दोन्ही पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्ह शून्य एक असं दोन्हीचा विचार जे केलं जातं ते कॉम्प्युटर Quantum Computer आहे. आता हे जर इतकं फास्ट होत असेल तर आपले विद्यार्थी त्याच्यात डेफिनेटली सस्टेन होता होतात आणि होणार आहेत. कारण तुमच्याकडचा जो तालुकास्तरीय हा जो उत्साह आणि सादरीकरणाची पद्धत आणि काहीतरी नावीन्य हे जे मी बघितलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आपले लोक खूपच उत्तम काम करणारे तरुण मुलं. मी ऑस्ट्रेलियात गेलो होतो आणि माझ्या आजूबाजूला, मी देशाची नावं घेत नाही, अनेक देशांची म्हणजे जास्त करून साऊथ ईस्ट एशियाची अशी स्टुडंट होते आणि मी सिनियर होतो खूप. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं त्यांचा वकूब हा आपल्या इंडियन मुलांपेक्षा त्या मानाने कमी आहे. आज अमेरिकेमध्ये आपली मुलं जी आहेत Indian, they fare well than anybody in the world. मी एक उदाहरण देतो तुम्हाला, ढोबळ ढोबळ उदाहरण आहे. सायन्स न्यूज नावाचं मॅगझिन, मॅगझिन म्हणण्यापेक्षा वीकली आहे, एक वीकली आहे, ते मी बघतो, अनेकदा बघतो. तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की अनेक स्कॉलरशिप आहेत, वेगवेगळ्या लोकांच्या नावाने अनेक स्कॉलरशिप आहेत. त्या स्कॉलरशिप तीनशे असतात, तीनशे. आणि मी मुद्दाम नावं मोजलेली आहेत की भारतीय नावाच्या लोकांना काय मिळतं, वेअर they stand really. तर बिलीव्ह मी this figure, तीनशे पैकी एकशे आठ, एकशे एकोणीस, अठ्ठ्याण्णव, मी बऱ्याच बघितल्यात आतापर्यंत ते अंक. म्हणजे तीनशे पैकी जवळजवळ वन थर्ड, शंभर नावं इंडियन असतात. असं याच्यात आणखीन एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. मी हे माझ्या मनाशीच ठेवलेलं आहे, कोणाला मी सांगत नाही. अहो मला तरी भारतीय आडनाव कशी माहिती असतील? काश्मीर टू कन्याकुमारी, हा कलकत्ता टू कटक किंवा इकडे कांडला बंदरापर्यंत सर्व जेवढा मोठा देश आहे त्या देशामध्ये भाषा वेगळ्या आहे, संस्कृती वेगळी आहे, आचार विचार, खाणं पिणं सगळं वेगळं आहे. मला सगळ्यांची नावं कशी माहिती असतील? पण मी अंदाजाने हे नाव भारतीय, हे नाव भारतीय, हे नाव भारतीय, गॅरंटीड जे भारतीय नाव आहे, अजय, अभय, अजित, आपल्याला माहिती आहे हे भारतीय नाव आहे.
आणि मी ती मोजलेली, पण काही नावं अशी असतील मला माहितीच नाही. म्हणजे मी हा आकडा जो सांगितला ना शंभर, खरं एकशे पंचवीस हजार कळायला मार्ग नाही. Our people fare so well. आपण अजिबात कमी नाही आहे तालुका स्तरावर जर एवढं ज्ञान असेल. हा? आणि सर परत एकदा तुम्ही आम्हाला नेमलं नाही परीक्षा, मला नंबर लावता आला नसता. आणि असं झालेलं आहे मागे आविष्कारमध्ये असं झालेलं आहे. इतकी मुलं चांगली होती एका एका कुठच्या तरी वर्षीची. शेवटी मी सरांना सांगितलं, sir officer on special duty होते आणि विद्यासागर सर म्हणजे सर ती मुलं इतकी हुशार आणि एन्थुसियास्टिक, सगळ्यांना सर्टिफिकेट द्या की बा हे पार्टिसिपेटेड आणि फेअरवेल, पहिला नंबर वगैरे जाऊ. म्हणजे त्याने भाग घेतला, त्याला बरं वाटलं पाहिजे की बा मी एवढं केलं, काहीतरी हाती आलं की सर्टिफिकेट. आणि सर्टिफिकेटचा उपयोग काय? सर्टिफिकेटचा हाच उपयोग आहे. पंचवीस वर्षानंतर तुम्ही जेव्हा कोणतरी मोठे व्हाल ते मी ह्यामुळे झालो नाही का. आम्हाला सर्टिफिकेट मिळालं, एक उत्तेजना मिळाली, प्रोत्साहन मिळालं, चार हे इथे परीक्षक बसले, त्यांनी चार चांगले शब्द सांगितले, ते कानावर पडले, आम्ही इम्प्रूव्ह झालो. पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व डेव्हलपमेंटचा हा भाग आहे आणि तो इथे या अशा तऱ्हेच्या स्पर्धांमधून तयार होतो. माझ्याकडे अनेक गोष्टी आहेत. मी या सगळ्या गोष्टी खरं सांगायचं म्हणजे मी एक सोडून तीन माझ्या खिशामध्ये कोणता एक सोडून तीन कोणतं भाषण देऊ, असे तीन आहेत माझ्याकडे, कोणतं भाषण देऊ. एक ठरवलं होतं शिरूर वीसशे चोवीस अठ्ठावीस डिसेंबर असं एक लिहिलंय, ते देणार होतो, पण त्याच्याऐवजी दोन तीन भाषण आहेत. पण इथे परत केव्हा तरी आम्ही आणि देऊ. आता तुमचा जो एन्थुसियाझम आहे, जो उत्साह आहे, त्याच्यामध्ये मी येऊ इच्छित नाही. तुम्ही शांतपणे विचित्र वेळ असताना आणि प्रसंग बाका असताना इतकं शांत कसे काय बसले मला माहित नाही. आणि मी इतका हे पण नाही, काय कडक बिडक पण नाही, तरी लोक शांतपणे बसलेली आहेत. मला अतिशय आनंद झाला हे सगळे विद्यार्थी बघून, त्यांचे पालक बघून, त्यांचे गुरुजन, शिक्षक. आता आणखीन एक मुद्दा माझ्या मनामध्ये आला की सर प्रातिनिधिक तुम्ही जे सांगितलं आणि प्रातिनिधिक मॅडमने सांगितलं, हा तुम्ही सांगितलं, त्यांनी जे विचार मांडले ना ते माझे विचारच आहेत. त्यांनी फार चांगले विचार सांगितले. आणि विशेष आभार मी का मानतो, त्यांच्यामुळे म्हणजे त्यांनी मला वेळ दिला. तुमचे वीस मिनिटं हे माझेच आहेत, तुमचे वीस मिनिटं माझेच आहेत, त्याच्यात प्लस माझं बोनस. त्यामुळे हे सगळं जे आतापर्यंत तुमच्यासमोर सादर केलं गेलं ते माझंच आहे असं समजा, जरी तुम्ही दिलं, कारण ते माझे पण विषय होते. तर मी मी ज्यांना आज बक्षिसं मिळालेली आहेत त्यांचं आणि ज्यांना बक्षिसाऐवजी सर्टिफिकेट किंवा अन्य काही मिळाले त्या सगळ्यांचं, त्यांना मार्गदर्शन केलेल्या शिक्षकांचं आणि सर्व स्टाफ जो इथे ज्यांनी काम, इथे सगळ्यांची नावं आहेत आणि ही फक्त नावं आहेत, यांना अजून मदत करणारे खूप काही लोक आहेत. आपल्याला सगळ्यांची नावं सांगतायत, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. परत एकदा बोलवलं परीक्षक म्हणून नाही तर मी यायला इथे तयार आहे. धन्यवाद.